नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता काव्या गळ्यातील मंगळसूत्र मानिनी समोरच काढत असते. तर तेव्हा मानिनी ही रागातच काव्याला म्हणते की एवढी कसली घाई लागली आहे तुला मंगळसूत्र काढायची? जर लग्नानंतर मंगळसूत्र टिकवायचं असेल तर लग्नाआधी प्रेमाची गाठ सोडावी लागते. तर काव्या म्हणते की मी समजले नाही आई. तेव्हा मानिनी म्हणते की लग्ना अगोदर तुझं अफेअर सुरू होतं आणि तेच अफेअर तुला कंटिन्यू ठेवायचं आहे असं, आणि प्रेम प्रकरण चालू आहे तुझं, म्हणूनच आता माझ्या पार्थसोबत तू अशी वागत आहेस. तर प्रेक्षकांनो, आता मानिनीला आईला काव्याच्या प्रेम प्रकरणाबद्दल माहिती पडले तर काव्या आता खूपच घाबरते आणि ती हाच विचार करू लागते की यांना समजलं तर नसेल की माझं आणि जीवा माझं हे जीवावर प्रेम होतं. तर प्रेक्षकांनो, आता मालिकेमध्ये पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण सगळ्यांसमोर येणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.